शेला घालून भगवा उपर्ण घालून माननीय राजन साळवी यांचा आज शिवसेना पक्षात छत्रपती शिवाजी महाराज की भवानी आमदार किरणजी सांबन मनीषा कांदेजी मीनाताई कांबळे शितलजी म्हात्रे सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थानं कोकण म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे कोकण आणि हा बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण आज बाळासाहेबांच्या विचारांचा धनुष्यबाण राजन साळवी साहेबांनी आपल्या हाती घेतलेला आहे हा धनुष्यबाण उद्या पुन्हा कोकण मधील जिल्हा परिषद पंचायत समिती नगर पंचायतीमध्ये सुसाट धावणार आहे बोला छत्रपती शिवाजी महाराज की एकनाथ शिंदेसाह पडो एकनाथ शिंदे प्रवेशाची यादी आहे संजय साळी प्रमुख राजेश शेलार चंद्रकांत मंचकर सुभाष गुरव लीला दर्शी शरद चरकरी वसंत चडियार नरेश दुदवळकर सुरेश शेरमपूरकर संतोष गुराव संदीप बारसकर सुरेश झोरे राजेंद्र हजनकर मनीषा मराठे सुशांत मराठे मंदार सप्रे महासचिव काँग्रेस सचिन पांचळ विभाग युवा अधिकारी अंजली कडू महिला विभाग प्रमुख